नमस्कार, आज आपण मतदान यादीतील भाग क्रमांक आणि आपला अनुक्रमांक कसा शोधायचा या संदर्भात हा व्हिडिओ पाहूया. सर्वप्रथम आपण क्रोम हे ब्राउझर ओपन करू. क्रोम ब्राउझरवरती वोटर सर्च म्हणून या ठिकाणी टाईप करू. सुरुवातीला पहिल्यांदा सर्च इन इलेक्ट्रॉल रॉल अशा प्रकारचा एक मुद्दा येईल, त्यावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये EPIC द्वारा खोजे, विवरणद्वारा खोजे, मोबाईलद्वारा खोजे. आता बऱ्याच जणांचे मोबाईल नंबर मतदान इलेक्शन कार्डला काही लिंक केलेले नाहीत, त्यामुळे पहिला जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनला मी क्लिक करतो. त्या ऑप्शनला क्लिक केल्यावर आपल्याला आहे तो या ठिकाणी अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. जर विवरणद्वारा केल्यानंतर आपली पूर्ण माहिती, नाव वगैरे भरावे लागतात. समजा EPI जर ज्याच्याकडे EPIC card आहे, मतदान कार्ड आहे, त्यासाठी सुरुवातीला आपण लँग्वेज सिलेक्ट करू. आपली भाषा सिलेक्ट करा, मराठी केलात तरी चालेल. यानंतर आपल्या मतदान ओळखपत्राचा क्रमांक टाका. मतदान ओळखपत्राचा या ठिकाणी मी क्रमांक टाकतो आहे. मतदान ओळखपत्र क्रमांक आणि खाली दिलेला कॅप्चा, सिलेक्ट राज्य आपलं महाराष्ट्र निवडा. खाली दिलेला कॅप्चा यामध्ये एंटर करा, a0Z, त्यानंतर OI6 आणि सर्च या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला माझं नाव आलेलं आहे. सर्च रिझल्टमध्ये माझा EPIC number, name Anil Kashinath Muravane, त्या ठिकाणी माझं चुकलेलं आहे नाव. त्यानंतर वय आणि पुढे या ठिकाणी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी 277 शाहूवाडी, पार्ट नंबर 320 म्हणजे यादीचा भाग नंबर. त्यानंतर यामध्ये पार्ट सिरियल नंबर हा अनुक्रमांक आहे 421. मी व्ह्यू डिटेलवर क्लिक केलात की आपली ती पूर्ण PDF open होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा भाग क्रमांक, भाग अनुक्रमांक आणि भाग क्रमांक म्हणजे या ठिकाणी 421 हा आपला भाग क्रमांक आणि 320 हा आपला भाग क्रमांक या ठिकाणी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला ती PDF करायची असेल तर खाली तुम्ही या ठिकाणी PDF करू शकता. अशा प्रकारे आपण सहज सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या मतदानाची माहिती, मतदानाचा अनुक्रमांक आणि मतदानाचा भाग यादी क्रमांक सहज पद्धतीने पाहू शकतो. धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.